आमदार बाबर यांचा शिलेदार आला चर्चेत. पाणी पुरवठ्याबद्दल केले होते एक दिवसीय ठिय्या आंदोलन. नेहमीच समाजकारणात अग्रभागी असणारे श्रीधर जाधव यांनी नुकतेच विटा नगरपालिकेतील मुख्याधिकारी यांच्या केबिनसमोर पाणी पुरवठ्याच्या संदर्भात एक दिवसीय ठिय्या आंदोलन केले होते. त्याचवेळी आमदार सुहास बाबर यांनी नगरपालिका प्रशासकास त्वरित आदेश देऊन पाणी पुरवठ्याबद्दल योग्य मार्ग काढण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे नगरपालिका प्रशासनाने तत्पर दखल घेऊन पाणी पुरवठा योग्य व सुरळीत केला. त्याबद्दल आज श्रीधर जाधव यांनी नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले. यावेळी युवा नेते सुजय भैया गोसावी उपस्थित होते. पहा यावेळी श्रीधर जाधव काय म्हणत आहेत.
नमस्ते, मी श्रीधर जाधव, एक माननीय सुहास भैया बाबर यांचा कार्यकर्ता. गेल्या सोमवारी तेवीस तारखेला मी पाणीच्या दुर्गंधी संदर्भात या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या केबिन समोर. त्यावेळेला पाण्याची जी अवस्था होती ती सर्व नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना सांगितली, अधिकाऱ्यांना सांगितली. माननीय सुहास भैया बाबर यांनी तत्काळ प्रशासनाला आदेश दिले माझ्या आंदोलनाची दखल घेऊन, तसेच इथल्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आंदोलनाची दखल घेऊन प्रशासन तातडीने कामाला लागले व तिथलं काम सर्व पूर्ण केलं. त्याबद्दल मी सर्व अधिकारी वर्गाचं, प्रशासनाचं आभार मानण्यासाठी इथं आलो व त्यांचं आभार व्यक्त केलं. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आम्ही सांगितलेल्या कामाचं लगेच दखल घेण्यात यावी, एवढीच विनंती आहे आणि सामान्य जनतेस वेठीस धरू नये एवढीच विनंती करतो.
मी अनिल पवार, पाणीपुरवठा सुपरवायझर, विटा नगर परिषद. गेल्या बऱ्याच दिवसापासून भवानीमाळ परिसरामध्ये घाण पाण्याच्या तक्रारी येत होत्या. प्रशासनाच्या वतीनं, पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं आमचं काम सुरूच होतं आणि या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला थोडा वेळ लागला तर पॉईंट शोधण्यासाठी. काम सुरूच असताना यांनी आंदोलन या ठिकाणी केलं. त्याचबरोबर आम्हाला प्रशासक, माननीय प्रशासक साहेब, त्याचप्रमाणे माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी सूचना दिल्या. सर्व टीम आम्ही कामाला लागलो आणि सर्वांनी मिळून काम करून हा पॉईंट आम्हाला सापडला अखेर आणि शेवटी आम्हाला त्यामध्ये यश आलं. आज इथून पुढं भवानीमाळ परिसराला स्वच्छ निर्जंतुक पाणी जात आहे. हा फॉल्ट पूर्णपणे निघालेला आहे आणि नगरपालिकेच्या वतीनं आम्हाला पहिल्यापासून सूचना आहे, जिथं घाण पाणी आहे तिथं पहिल्यांदा प्रायोरिटी देण्यात यावी आणि ते काम आम्ही पहिल्यांदा हातात घेतो. त्या पद्धतीनं आम्ही काम आज करून दिलेलं आहे.
त्यासाठी आमच्या सर्व टीमनं अतिशय चांगली मेहनत घेतलेली आहे. सर्व प्रशासनाचं, टीमचं आभार. यासाठी विटे शहरातील, उपनगरातील नागरिकांना मी पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने एवढीच विनंती करतो, जर कुणाचं कनेक्शन तुटलं असेल, कुणाला पाणीपुरवठा कमी दाबानं होत असेल, कुणाला घाण पाण्याची तक्रार जाणवत असेल, यांनी गप्प न बसता त्वरित नगरपालिकेत पाणीपुरवठा विभागाशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्यामुळे इतरांना दूषित पाणी जाणार नाही याची खबरदारी आपल्याला वेळीच घेता येईल, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.